नमस्कार मित्रांनो, इयत्ता दहावीची परीक्षा उद्यापासून सुरू होत आहे आणि दहावीच्या परीक्षेच्या अनुषंगाने इम्पॉर्टंट नोट्स जर तुम्हाला हव्या असतील आणि त्याचबरोबर परीक्षेच्या तयारीसाठी जुन्या प्रश्नपत्रिका, म्हणजे आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहे त्या जर तुम्हाला डाउनलोड करायच्या असतील तर एकदम फ्रीमध्ये तुम्ही डाउनलोड करू शकताय. त्यासाठी काय करायचं आहे, गुगलला जायचं आहे आणि गुगलला जाऊन जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करायचं आहे. जुन्या प्रश्नपत्रिका, प्रश्नपत्रिका असं टाईप करायचं आहे. जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केल्यानंतर इथं तुम्ही आपल्या एका वेबसाईटवरती याल. इथं Creative Math Marathi नावाची वेबसाईट दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे तुम्हाला बघा उजव्या बाजूला इथं तीन आडव्या रेषा दिसतात जांभळ्या कलरमध्ये. बघा, उजव्या बाजूला तीन आडव्या रेषा दिसतात तुम्हाला जांभळ्या कलरमध्ये. तर ह्या तीन आडव्या रेषा ज्या दिसतात त्या काळ्या पट्टीच्या, तर त्या तीन आडव्या रेषांवर जर क्लिक केलं तर इथं तुम्हाला बऱ्याच गोष्टी मिळतील. नोट्स आहे, ऑनलाईन टेस्ट आहे, गणित आहे. तर इथं तुम्ही नोट्सवर जर क्लिक केलं, इथं बाण आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर बघा IMP notes आहे, त्यानंतर जुन्या प्रश्नपत्रिका सुद्धा आहेत खाली. तर IMP नोट्सवर जर क्लिक केलं तर तुम्हाला इथे खाली एकंदरीत आता ह्या सगळ्या गोष्टी इथं मध्ये मध्ये जर असं काय ॲडव्हर्टाईज आली तर त्याला आपण कट करूयात आधी. तर IMP नोट्सवर क्लिक केल्यानंतर बघा इथे खाली जर तुम्ही केलात तर तुम्हाला इथे इम्पॉर्टंट नोट्स म्हणजे गणित आहे, मराठी आहे, इंग्लिश आहे. समजा आता मराठीचा पेपर आहे, मराठीवर जर क्लिक केलं तर इथे तुम्हाला मराठीच्या नोट्स बघायला मिळतील. तुम्हाला व्याकरणाच्या पासून म्हणजे समास, शब्दसिद्धी, शब्दसंपत्ती, त्यानंतर कवितेवर मुद्द्यांच्या आधारित प्रश्न, हिच्या सगळ्या नोट्स तुम्हाला या ठिकाणी इथं बघायला मिळतील. ठीक आहे. आणि रसग्रहण वगैरे सगळ्या गोष्टीच्या नोट्स आहेत, व्याकरणाच्या संपूर्ण नोट्स आहेत. तर या नोट्स तुम्हाला डाउनलोड करता येऊ शकतात. आणि जर तुम्हाला जर का जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर ह्या तीनच आडव्या डॉटवर क्लिक करून नोट्सवरती जाऊन सगळ्यात खाली जुन्या प्रश्नपत्रिका दिसतंय, त्या जुन्या प्रश्नपत्रिकांवरती जर आपण क्लिक केलं आणि खाली आलं तर तुम्हाला इथं जुन्या प्रश्नपत्रिका बघायला मिळतील. मार्च महिन्याच्या, मार्च 2024च्या आहे, त्याच्या खाली तुम्हाला इतर आहे इंग्रजी माध्यमाच्या सुद्धा आहेत, इंग्लिश मीडियमच्या सुद्धा प्रश्नपत्रिका आहेत, खाली मार्च 2023च्या आहेत. तर इथं तुम्हाला हळूहळू बाकी इतरही प्रश्नपत्रिका अपडेट होत राहतील. तर अशा प्रकारे तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिका आणि इम्पॉर्टंट नोट्स डाउनलोड करू शकताय PDF file यांच्या. आता समजा मला मराठीची जर प्रश्नपत्रिका डाउनलोड करायची तर मी मराठीवर जर क्लिक केलं, इथं ओके केलं तर मला या ठिकाणी मराठीची जी PDF आहे, प्रश्नपत्रिका आहे, ती डाउनलोड करून मिळेल. तर अशा प्रकारे आपण या सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका आहेत त्या डाउनलोड करू शकताय. तर त्यासाठी आत्ता जा तुमच्या कम्प्युटरवरती किंवा तुमच्या मोबाईलवरती आणि जाऊन टाईप करा जुन्या प्रश्नपत्रिका. बाय मित्रांनो, धन्यवाद.